सो हाय हॅलो एव्हरीवन, आणि आज आहे Day 6. तर 5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत देवदर्शनासाठी. तर सगळ्यात आधी आम्ही गेलेलो पिंगुळीत राऊळ महाराजांच्या मठात. तर हे आहे प्रशस्त असं पिंगुळीतलं राऊळ महाराजांचं मठ. इथे भक्तनिवास पण आहे आणि इथे रोज 12 ते 1:30 या वेळात अन्नछत्रामध्ये फ्री भोजन असतं. तर हे आहे राऊळ महाराजांची समाधी. असं बघितल्यावर असं वाटतं की ते समोरच बसलेले आहेत. एकदम मन प्रसन्न होऊन जातं आणि सगळीकडे एकदम शांतता आहे, स्वच्छता आहे सगळीकडे, एकदम असं भारी वाटतं. आम्ही नेहमी गावी गेलो की या मठात दरवर्षी जातो. आणि हा आजूबाजूचा परिसर, हे त्या आतमध्ये दत्त मंदिर, हनुमान मंदिर आणि विठ्ठल रुक्माई मंदिर पण आहे. तर हे सगळं करत करत आम्ही निघालो आता पुढे. तर हे आहे दत्त महाराजांचं मंदिर. तर जाता जाता आम्हाला लागली भूक, मग आम्ही केला नाश्ता. तर सगळ्यात फेमस गावचं म्हणजे उसळ पाव आणि मी मागवलेली चहा, सोबत आलेलं कॉफी पण. हे घेऊन आम्ही पुढे निघालो. तर आता आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं वालावलीतलं लक्ष्मीनारायण मंदिर. तर हे आहे प्रशस्त असं लक्ष्मीनारायण मंदिर. कोकणातल्या मंदिरांची एक खासियत म्हणजे इकडची देवळं एकदम स्वच्छ, नीटनेटकी आणि एकदम कलरफुल, अशी ब्राईट कलर्सने असतात, बघायला एकदम भारी वाटतं. तर हे आहे वालावलीतलं लक्ष्मीनारायण मंदिर. इकडे रामनवमीचा उत्सव खूप मोठ्या उत्साहात होतो आणि समोर आहे हे भक्त निवास, जे आता नवीनच बांधलेलं आहे. हा आहे याचा सुंदर असा परिसर आणि ह्याच्या मागच्याच बाजूला आहे तळं, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर हे आहे आतमधला परिसर आणि हे सगळं सागवानी लाकडापासून बनवलेलं आहे आणि अप्रतिम असं हे मंदिर आहे. एकदम शांतता आणि मन प्रसन्न होऊन जातं. तर चला आता जाऊया आतमध्ये. तर हे आहे मेन गाभारा, लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे आणि ह्याच्यावरतीच आपल्याला विष्णूची प्रतिमा दिसेल, जी निद्रा अवस्थेत आहे. तर हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर वालावलीतलं आणि हा आहे त्यांचा मागचा तळ. आम्ही गेलेलो तेव्हा थोडा पाऊस आलेला. त्यानंतर आम्ही गेलो चेंदवणला माऊली मंदिरमध्ये. हे आहे चेंदवणचं माऊली मंदिर आणि इथे गाऱ्हाणं घातलं जात होतं. ओटी भरली आणि मग भटजींनी गाऱ्हाणं घातलं. त्यानंतर आम्ही गेलो वेतोबा मंदिर, जे आहे परुळ्यामध्ये. तर हे मंदिराचं इथे बांधकाम चालू आहे, गेली 2 वर्षापासून हे बांधकाम चालू आहे. मस्त असं मोठं मंदिर आहे आणि इथे चपला देतात दान, असं म्हणतात हे चपला झिजतात. आणि हे आहे वेतोबाचं मंदिर. त्यानंतर गेलो परुळ्यातील आदिनारायण मंदिर, ह्याला सूर्य मंदिर पण म्हणतात.
आणि मग सगळ्या मंदिरांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आता घरी जायला. तर जवळजवळ आम्हाला 2 ते 3 तास लागले सर्व दर्शन घ्यायला. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला मग, ओके बाय.